विद्यार्थी मित्रांनो, मराठी सेट परिक्षेसाठी व इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असलेल्या प्रसिद्ध मराठी कादंबरी व कादंबरीकार त्यांची नावे मी सांगते. भालचंद्र नेमाडे कोसला, श्रीना पेंडसे गारंबीचा बापू, वि. स. खांडेकर ययाती, रणजित देसाई स्वामी, आनंद यादव झोंबी, बाबा पदमजी यमुना पर्यटन मराठीतील ही पहिली कादंबरी होय. नामदेव ढसाळ गोलपिठा, विश्राम बेडेकर रणांगण, अशोक पवार बिराड, सुहास शिरवळकर दुनियादारी, सदानंद देशमुख बारोमास, शिवाजी सावंत मृत्युंजय, रवा दिघे पानकळ, श्री रा. बिवलकर सुनीता, व्यंकटेश माडगुळकर बनगरवाडी, गोणी दांडेकर पडघवली, गंगाधर गाडगीळ लिलीचे फूल, बाशी मर्ढेकर रात्रीचा दिवस आणि पाणी ह्या दोन कादंबऱ्या आहेत. विभावरी शिरूरकर बळी, श्रीना पेंडसे हद्दपार आणि एल्गार या श्रीना पेंडसेंच्या प्रसिद्ध कादंबऱ्या. विभा शिरवाडकर वैष्णव आणि जान्हवी या दोन प्रसिद्ध कादंबऱ्या. गोनी दांडेकर तुडवलेले घरकुल आणि शितू त्यांच्या ह्या दोन प्रसिद्ध कादंबऱ्या आहेत. बा. भ. बोरकर भावीन, दि. बा. मोकाशी देव चालले, वसंत कानेटकर पंख, रणजित देसाई बारी, भाऊ पाध्ये डोंबाऱ्याचा खेळ, सुभाष भेंडे जोगीन, शंकर पाटील टारफुला, मनोहर तल्लार माणूस, बा. ग. केसकर कुणाच्या खांद्यावर, उत्तम बंडू तुपे खाई, नाधो महानोर गांधारी, हमो मराठे काळेशार पाणी, हमीद दलवाई इंधन, रा. र. बोराडे पाला पाचोळा, रंगनाथ पठारे ताम्रपट, राजन गवस भंडारभोग, श्याम मनोहर हे ईश्वरराव हे पुरुषोत्तम, व. पु. काळे वपुर्झा, अण्णाभाऊ साठे फकीरा, व्यंकटेश माडगुळकर बनगरवाडी, प्र. के. अत्रे कऱ्हेचे पाणी, हरिनारायण आपटे वज्राघात, आशा बगे भूमी, शंकरराव खरात गावाचा टिनोपाल गुरुजी, विश्वास महिपती पाटील. इथे टांगणीला झालं आहे, तिथं पांगिरा आहे. विश्वास महिपती पाटील यांची पांगिरा आहे, चुकून टाईप वेगळं झालं. विश्वास महिपती पाटील पांगिरा, सुमती क्षेत्रमाडे युगंधरा, डॉक्टर यशवंतराव पाटणे शेकोटी, विभा शिरवाडकर कल्पनेच्या तीरावर, राजेंद्र मलोशे स्वप्नपंख. विभा शिरवाडकरांची कल्पनेच्या तीरावर ही विज्ञान कादंबरी आहे. राजेंद्र मलोशे स्वप्नपंख, गौरी देशपांडे एक एक पान गळावया.
अण्णाभाऊ साठे चित्रा, ए. व्ही. जोशी काळोखाचे अंग. आता मराठी विज्ञान कादंबरी प्रसिद्ध, हे सगळे विज्ञान कादंबरीकार आहेत. निरंजन घाटे युगंधर आणि संक्रमण ह्या दोन विज्ञान कादंबऱ्या त्यांच्या. अरुण साधू यांच्या दोन विप्लव आणि स्फोट. जयंत नारळीकर यांच्याही प्रसिद्ध विज्ञान कादंबऱ्या प्रेषित आणि व्हायरस. नारायण धारप यांच्या पण दोन प्रसिद्ध विज्ञान कादंबरी युगपुरुष आणि पारंब्याचे जग. रंगनाथ पठारे यांची चक्रव्यूह. शुभदा गोगटे यांची यंत्रायणी. गो. ब. सरदेसाई यांच्याही प्रसिद्ध दोन कादंबऱ्या आहेत, त्रिपुरारी आणि क्षकिरण. डॉक्टर राजेंद्र बर्वे स्कायलाप. लक्ष्मण लोंढे देवाशी जीवे मारले. सुभाष जावडेकर आकांत. माधुरी शानबाग ब्रेन फेवर्स. पंडित विद्यासागर सुपरक्लोन आणि अरुण हेबळेकर भद्रमुखी आणि जोनास पार्क हेही त्यांच्या दोन कादंबऱ्या आहेत. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका प्लीज.